महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या
चला. हा,
मुंबईला.
पप्पांना बोलव ना.
काळात कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. मुंबई तेल मुंबईला.
का हो?
तेल तेल महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये.
घेतले का?
मुंबई तेल मुंबईला. तेल तेल महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. मुंबई तेल मुंबईला.
हा, मी ते घेतल्या सकाळी.
तेल तेल महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. मुंबई तेल मुंबईला.
मी तेच घेतल्या.
तेल तेल महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये.
हम्म, पातळ आहे ना.
कोणती पण वस्तू घ्या वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. मुंबई तेल मुंबईला. तेल तेल महागाईच्या काळात कोणती पण वस्तू घ्या घ्या वीस रुपये वीस रुपये.
चला.
पाव पाव चालतं का? मग कुठे गेली काय मग तिकडे पुढं पास.
गेली का? लाईट असली ना तेव्हाच त्याचं हे ब्लर होतंय हो. इथे पाहायचं का हो? काय बघायचं का? काजल ताई, हे छान वाटतंय ना? हे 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 हा, सॉरी. हा,
लाव लाव. ना ना
चला, गेले होय ते, मी घेणार होते. थांबा हो. फोटो.
मम्मी कुठे गेली रे?
हे काय आतमध्ये पोरांचं अजून गाड्यांचं झालं नाही हो.
त्याला घेऊन गेले लगेच.
हम्म.
रिंग त्याला
एक मिनिट मग थांब तिथं आयुष, आणि तू इकडे बघ, इकडे बघ आयुष, हातात काहीतरी घ्या ना, असं दाखव ना. हा मग तू एक एक वस्तू हातात घे, पटकन घे, फोटो चांगला येतोय. हा दाखव.
किती घेतलं काय कमी केलं नाही. इथे एंट्री केलं मा शिंदे माव भैया
थांबा आणू.
द्या द्या द्या.
हम्म काय ग?
अरे ब्लर काय होतंय बरं? व्हिडिओ ब्लर होत आहे काहीतरी सांगतंय मला पण काय कळणार नाही त्याची सेटिंग. आता बघ बरं का होईना. अरे ब्लर होत आहे.
हम्म कुठे?
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
भाऊजी? होय हो, ओ ऐका ना, ते ते बघा बरं, ते बारक्या बारक्या गाड्यांचं कितीला आहे? हा छान आहे तो. हे जेसीबीच बघा बरं, जेसीबी. हा तशाच खेळते, तशाच गाड्या खेळते.
अरे काय ए यार,
आहे बघ हे. दिसतंय. हम्म. होय हो, ती शंभर शंभर रुपयाला आहेत तशा पूर्ण सेट गाड्यांचे, ते जेसीबी वगैरे.
ते नाही हा. काय घ्यायचं त्याला? आधी बघून ये.
बरं ठीक आहे, बघून येऊया चला.
चला, यायचं ना तुम्हाला?
<laughs>
आला नाही, ठेवून आला नाही, कुलूप लावून नाही घराला.
ही गाड्या बघ मयू, मोठ्या मोठ्या गाड्या. हा
ए, एक घ्यायचं काय शुभम त्या पोराला?
पण त्याला आहे ना ती घरी दिलेली गाडी. हा
चला, मम्मी ते कुठे आहे? जा, चल तेव्हा मम्मी हात पुरायली पोरा कुठं तिकडं त्या खांबा पण.
हा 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 हे बघ, हे छान आहे. हा हो हो घेऊया, थांबा.
हे भारी डिझाईन, हे भारी डिझाईन, हे भारी डिझाईन, हे भारी डिझाईन, हे हे पैंशी मध्ये, हे ब्याऐंशी मध्ये, हे पन्नास रुपयाला मिनी घंटन मध्ये.
हं? छान आहे ना.
पायल पट्टी साठ रुपये लावा पटापटा.
हा, पण छान आहे.
तू घे, तुला घ्यायला कोणतं घ्यायचं?
बोलो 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 बोलो. या ताई, या सुट्टे घ्या पन्नास. बोलो बोला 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 बोला.
चांगलं आहे.
कोणतं कलर घ्यायचं का?
हा बघूया ना, हे वरचे पण तसेच आहेत का?
ये भारी भारी, ये भारी भारी, ये भारी भारी, ये
मला लॉंग मध्ये हवेत अहो.
लॉंग मध्ये ना,
या नवीन नवीन घ्या नवीन.
हा
अशामध्ये लॉंग मध्ये छान वाटतंय.
एक देऊ का?
हा हा
तसं घेऊ आपण.
हे साठ साठ रुपयाला आहेत ना?
हे साठ साठ रुपयाला.
हम्म डिझाईन लय छान छान आहेत पण. हा
हा, हे घ्या स्वतः, हे घ्या.
हे पण किती छान वाटतात, पण मंगळसूत्र नाहीये ना ते.
हा, पोरींना घालता येईल ना.
हा
पिऊला मयूला घ्यायचं का ड्रेस?
नाही ते मी बघितलं होतं ना, तसे चैन घ्यायच्यात मयूला.
कुठं बघून आली का तू? पुढं आहे का?
या भारी भारी या, भारी भारी या, भारी भारी या, भारी भारी या, भारी भारी या.
नाही काल का काय बघितलं होतं, असंच लावले होते वीस वीस रुपयामध्ये. छान आहे ते बटरफ्लायचं आणि एक एक चैन.
बोलो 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 बोलो.
हम्म
ए, पैंजण सुद्धा साठ रुपयाला.
हा
हा, लहान साईज नाही.
कानातले मस्त आहे तो. हे काय आहे?
मोठे मोठे आहेत.
काय घ्यावं त्या ह्याला डुग्गूला काय घ्यायचं? हा डुगूसाठीच बघते ग. काय का का ग त्याला असं? हा गो, असं पण भीती वाटते बघा भाऊजी त्याची.
एक मिनिट इकडे तरी यांची गंमतच करतो तिकडे.
अयो
काजल वहिनी एकच मिनिट बरं का.
ठीक आहे तुम्ही एक मिनिट एक मिनिट. हा छान वाटतंय. ओ काजल ताई त्यांच्या हातात तो नाही घाबरणार. घाबरली घाबरली पिऊ. नाही नाही नाही
तुम्हालाच घाबरणार होतो पण म्हणलं नको, तुम्ही लय घाबरता. तिकडे गेलो बघ.
घेतलं का?
इथे इथे तिला आण गं पिऊला.
ए पिऊ, ए पिऊ, तुला हे घ्यायचं का असं? ते बघ ते गोल गोल. ये इकडे चल चल ना. नाही येत ती.
तुला काय घ्यायचं?
हम्म.
अरे सोनू काकाने घेतलं तुला.
नको मला. हा
म्हणजे काय कडक लय कडक येतो फटाकडा. अरे बाळा काय झालं? आहे आपल्या घरी.
आपल्या घरी आहे बोलती ती. हम्म. लावा लावा.
पारदे पारदे
मानस कुठे आहे?
हा?
काजल ताई तर कुठे गेल्यात काय माहिती, किती वेळच मागेच आहेत.
मनपसंत खेळणी आपल्या घरी घेऊन जा.
काय काय
गाडी नाही का सगळे
हम्म
दोघी कुठे गेल्या काय माहिती?
बहिणी बहिणी हरवल्या त्या, बहिणी बहिणी हरवल्या. काहीच नाही घेतलं आम्ही, बघणार आहे. येताना येताना काय
पळवली असते इथून. हो, काय कमी त्याला? कमी करा की. बोल रे, किती म्हणतो?
कितीला?
अडीचशे म्हणतो. दोनशेला दिलं घेऊन टाकतो.
नको, महाग पडतंय ते. नाही नाही संकेत,
तुम्ही सांगितलं.
तुम्ही बोलत जाऊ नका ना. मी बरोबर दीडशे केलं तर दिले असते, माहितीये का?
ए,
पाहिजे मला कुठं काजल ताई त्या कुठे गेल्या?
महाग आहे थोडे.
त्या सगळ्या हात फिरून आल्या, बघितलं का? अच्छा बर, अच्छा बर बर बर. आई बाप सोडून सगळं येतं ना. हा, काय चाललंय?
हे घालतो
का घेतलं? नको म्हणलं होतं बाळा, हे खराब होतं नंतर. हम्म दुसरं घ्यायचं होतं, खराब होतं हे परत. हा ना,
कितीला घेतलं हे?
दुसरं आणा भाऊजी तिथनं.
हे मला दे, हे तुला ठेव.
आओ पण खराब होत ते.
तुला दे.
बघ.
ओ घ्या ना. हा ना,
मोन आहे, मोन आहे.
पाहून घ्या हो.
चेन बघा बरं उघडून. मग बघा ना दुसरा कोणता, बघा ना दुसरं.
छान आहे ना, कसं आहे म्हणजे
कोणता घेतला?
ब्राउनिश. अ तुम्हाला घ्यायची का लटकवायला?
पैसे देतो का?
हा घ्या, तुम्हाला घ्यायची.
पर्स पण पैसे पण द्यावं लागतं हो. इथं कपा बिपा घ्यायचे का? आहेत का घरी?
पण फुटतील का हो जाऊपर्यंत?
आपल्याला येईन घेता इथं आहेत का बघ.
हा घेतलेत ते, स्टीलचे घेतलेत. हम्म चला मयू छान दिसती ना? छान दिसती मयू.
ग्रामपंचायतच्या पुढं. आवरलं का तुझं? हॅलो,
बघू द्या.
आपली आवड कुठे आहे? हा, चॉईस मस्त आहे ना माझी.
हम्म छान आहे, म्हणून तर तुम्हाला विचारलं ना मी काय घेऊ काय घेऊ.
चॉईसच मस्त असती, पण काय साथ भेटत नाही ना.
चल ते येते, चल तू.
तुम्ही का? मग तुला आवाज दिलता ना बबड्या, अगोदरच दिला होता.
त्या पोराला काय नाही.
हा चला, चल हे घरी ठेवून येऊ परत पाळण्यात बसायला. अगं येऊ ना.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. सेल सेल सेल, संग्राम धमाका सेल.
ते पण ना.
मागत राहिले मम्मी ते ताप.
पप्पा कुठे गेले ग? तेच बघते.
आम्हाला पण घ्या व्हिडिओ मध्ये. तेवढं जाम फॉलोअर्स वाढतील, फॉलोअर्स.
<laughs>
पाणी बिणी द्या. लगेच घेऊन टाका ब्रॉडकास्ट.
म्हणा ना, वहिनीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमचं नाव काय?
<laughs> माझं नाव काय?
सबस्क्राईब करा.
<laughs> हा थांबा, हा अँगल अँगल नीट घेऊ आपण. हा
हा बोल.
बघू राहिला त्याला काय घ्यायचं रडू राहिला.
Monika Korde म्हणजे आमच्या वहिनी, ह्यांना सबस्क्राईब करा ह्यांच्या चॅनलला.
एक सबस्क्राईब
हा
करा चालू, फॉलो शेअर.
हा, झालं. आणि thanks for supporting me म्हटलं ना मी मी म्हटलं ना तुम्हाला.
त्यांना बोलायचंय, तू चालू कर.
चालू केलंय ना, अहो चालूच आहे.
मोनिका कोरडे यांच्या अकाउंटला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
<laughs> हा. <laughs> बर,
वो मिळवा संधी गोळा खाण्याची.
ए, अरे गोळा खरं लाज
गोळा फ्री देणार आहेत का?
आम्ही गोळ्याला धरून राहिलो, तू म्हण आता.
आम्ही तुम्हाला धरून राहिलो. तुला खायचं गोळा?
दुसरा सांगितलं.
तुला गोळा खायचं? गोळा खायचं?
सांगितलं.
आता परत घेऊ एंडला एक व्हिडिओ घ्या वहिनी. बरोबर आहे, बरोबर.
काय नाही खायचा तो, तिखट असते.
ते बर्फाचा गोळा खाल्ला तर वाटे झाला.
<laughs>
डार्लिंग दमली का? हा? डार्लिंग दमली का म्हणलं?
आज मी खूप खुश आहे, बंदूक घेतली आज.
स्वतःसाठी त्यांनी कधी कधी पाहिला नाही घेतलं काही
सोडा वहिनी.
जे मला आवडलं ते मी आज
सोडते ना उद्या.
होऊ शकलो म्हणजे एवढं काय त्याच्यात, शंभर रुपयाची गोष्ट आहे फक्त ती. त्याच्यात ते काय म्हणजे काय खाणार वैताग गेलाय.
शंभर आहे भाई, शंभर चांगल्या चांगल्याची फाटती.
अरे शंभर रुपये घेते त्याचे काय होतो, कमी करू म्हणजे त्याला जाऊन.
अरे येडा काय कमीत करी ना तो येडा काय.
अशा पद्धतीनं सगळी यात्रेची धमाल मस्ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कुठला पार्ट माझ्या व्लॉगमधला आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका आणि तुम्हाला आपले व्लॉग कसे वाटतात ते सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपले व्हिडिओ, म्हणजे तुमच्या सगळ्या सपोर्टची मला खूप गरज आहे त्यामुळे. तर चला भेटूया आता एका नवीन टॉपिकमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.